उपस्थित असलेले नाना, ती लिहिणाऱ्याची चूक आहे. किरण नाना, तुमचं नाव उशिरा आले, त्याच्यामुळे ते लिहिलं गेलं नसेल त्यांच्याकडून. इर्शादभाई आपल्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना सालाबादाप्रमाणे एक मदतीचा हातभार आणि दुसरी गोष्ट शिक्षणाला प्रोत्साहन देण्याचं काम आणि उपक्रम अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त सातत्याने आपल्या माध्यमातून केला जातो. मी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, खानदेशाच्या वतीने खास करून तुमचं कौतुक करतो, आभार मानतो की हा उपक्रम तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने राबवतात. आता जे जे विद्यार्थी समोर बसलेले आहेत, एक गोष्ट मात्र नक्की माझ्याकडे बघून, वरचे असतील खालचे असतील, माझ्याकडे काय प्रश्न विचारतो. जो योग्य उत्तर देईल त्याला मात्र सुरेशांना 100 रुपये बक्षीस देतील. ते आत्ता देणार नाही, पण नंतर घरी पाठवतील. जे जे विद्यार्थी, ऐका बरं, जे जे विद्यार्थी मस्ती करत नाही अशा विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी हात वर करावा. पत्रकार मित्रांनो, हे सगळे माझ्या रेंजचे आहेत. जे जे विद्यार्थी मस्ती करत नाही अशा विद्यार्थ्यांनी हात वर करावा. सुरेश अण्णा, तुम्हाला एकालाही 1 रुपया द्यायची गरज नाही, सगळेजण मस्ती करतात, म्हणजे ते आणि मी सारखा आहे.
मला अभिमान वाटतो की ज्या पद्धतीने अजितदादांचा आदर्श ठेवून अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त या स्वरूपाचे उपक्रम राबवणं आणि एक प्रकारे सगळ्या विद्यार्थ्यांना एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न करायचा. पण इर्शाद भाई, पुढच्या वर्षापासून आपल्याला वह्या वाटपाबरोबर अजून एक उपक्रम राबवला पाहिजे, कारण इर्शाद भाई तुम्ही परदेशात शिकून आलेले, प्रशांत भाऊ तुम्ही सुद्धा परदेशात शिकून आलेले असणार, मात्र आम्ही सगळेजण जिल्हा परिषदेच्या शाळेपासून पुढे सरकतोय. जरी तुम्ही परदेशातून शिकून आलेले असले तरी सुद्धा गाव पातळीवरती शिक्षण आपल्याला योग्य पद्धतीने मिळालं पाहिजे, त्याला ताकद दिली पाहिजे, विद्यार्थ्याला ताकद दिली पाहिजे. म्हणून वाढदिवसाचं, अजितदादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण सगळे मिळून हा प्रयत्न आणि हा उपक्रम राबवत असतात. पण माझी आपल्याकडनं एक अपेक्षा आहे की आता संध्याने या ठिकाणी सांगितलं की आम्ही बिकट परिस्थितीमधनं शिक्षण घेत घेत पुढे जातोय आणि बिकट परिस्थितीमध्ये शिक्षण घेत असताना अनेक अडथळे आम्हाला येत असतात. मग कधी ऍडमिशनची अडचण येते, ऍडमिशनची अडचण झाली तर त्याच्यानंतर शिक्षण त्या ठिकाणच्या फीजची अडचण येते, चांगलं कॉलेज, चांगली शाळा, CIT असेल, याच्या परीक्षेची तयारी ही 8वी पासून आपल्याला करावी लागते विद्यार्थी मित्रांनो. कारण MSCIT असेल किंवा कुठलीही 12वी नंतरची आपल्याला नीटची परीक्षा देऊन मेडिकल कॉलेजला जर का जायचं असेल, इंजिनिअरिंग कॉलेजला जायचं असेल किंवा कुठल्याही फॅकल्टीला जायचं असेल तर त्या परीक्षेचा बेस जर का कुठला असेल तर तो 8वी, 9वी, 10वी, त्याच्यानंतर 11वी आणि 12वी असा 5 वर्षाचा बेस असतो. आणि त्या 5 वर्षाचा विद्यार्थिनींना मी खास करून सांगेल की या जगामध्ये आपल्याला जर का पुढे जायचं असेल तर आपला बेस हा पक्का असणं गरजेचं असतं. आणि हा बेस पक्का करायचा असेल तर विद्यार्थ्यांना माझा एक सूचना असणार आहे. मग आमच्या आयुष्यामध्ये आम्ही शिक्षण घेत असताना या सगळ्या प्रक्रिया बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती करायचा आम्ही नक्की प्रयत्न केलेला आहे. पण विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की एका दिवसामध्ये किती तास असतात, कोण सांगतं? 24 तास असतात, बरोबर सांगितलं पोरांनी. एका आठवड्यामध्ये किती दिवस असतात? 24 तासामध्ये किती मिनिटं असतात? एका तासामध्ये किती मिनिटं असतात? म्हणजे 24 तासाचं तुम्हाला मांडता येऊ शकतं. एका वर्षामध्ये किती महिने असतात? म्हणजे याचा अर्थ तुम्हाला पूर्ण माहिती आहे की एका वर्षामध्ये 12 महिने असतात. एका महिन्यामध्ये कधी 31 दिवस असतात, कधी 30 दिवस असतात, कधी 28 दिवस असतात, कधी 29 दिवस असतात कुठल्या कुठल्या वर्षाला. एका आठवड्यामध्ये आपल्याला 7 दिवस असतात, हे बरोबर आहे का? एका आठवड्यामध्ये 7 दिवस असतात आणि 7 दिवसामध्ये एका दिवसामध्ये 24 तास असतात आणि 24 तासाचं आपल्याला जर का नियोजन करायचं असेल तर माझ्याकडे आजपासून 365 दिवस आहेत. परीक्षा ही शेवटी असते. 365 दिवसामध्ये 24 तासातले माझ्याकडे फक्त 24 तास, एका दिवसामध्ये 24 तास उपलब्ध आहेत. मग ह्या 24 तासाचं नियोजन ज्याला जमलं विद्यार्थी मित्रांनो, की मी सकाळी किती वाजता उठायचं, मग 7 वाजता उठत असणार, 8 वाजता उठत असणार, कोणी 6 वाजता उठत असणार. हे 24 तासामध्ये मी काय केलं पाहिजे, 24 तासाचं नियोजन माझं कसं असलं पाहिजे. म्हणजे याचा अर्थ 24 तासामध्ये 7 वाजता मी उठलो, 8 वाजता मी शाळेमध्ये गेलो, 1 वाजेपर्यंत मी उदाहरण देतोय, 1 वाजेपर्यंत मी शाळेमध्ये राहिलो, 1 वाजेपासून 1:30 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत मी घरी आलो, जेवण केलं, 1 तास मी इतर काही का अजून दुसरं काही काम केलं, उरतात माझ्याजवळ मला 7 तास झोपल्या व्यतिरिक्त आपले तास जे उरत असतील त्या तासांचं आपल्या पुढच्या अभ्यासाकरता आपण कसं नियोजन करतो. ज्याला ते 24 तासाचं नियोजन जमलं तो आयुष्यामध्ये मित्रांनो मी सांगतो कोणीही या ठिकाणी मागे राहणार नाही. या ठिकाणी बसलेला प्रत्येक विद्यार्थी ज्याला इंजिनियर व्हायचं असेल, ज्याला मेडिकल कॉलेजमध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून डॉक्टर व्हायचं असेल, कोणाला वकील व्हायचं असेल, अन्य कुठल्या क्षेत्रामध्ये काम करायचं असेल, ज्याला आपल्या 24 तासाचं नियोजन करता आलं त्याच्या आयुष्यामध्ये तो कायम सक्सेसफुल राहत असतो. तो कुठल्याही परिस्थितीत मोठ्या पदापर्यंत जाण्याच्या पात्रतेला तो योग्य पद्धतीने कामकाज करत असतो.